करवली हरीसी नमन उभी टाकली कर जोडून. परी सतीचे इच्छे मन अर्धांगी वैसन हरीच्या.
त्याला हलू द्यायचं नाही मोबाईल. मोबाईल पडला की फुटतोय.
हा परमात्मा हरी नारायण, जरी मी त्या याच्या अर्धांगी वैसन, तरी भाग्य परिपूर्ण मग जगजीवन बोल. हरी पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, कृष्ण हरी. हरी हरी. हरी म्हणे ते अवसरी, सती तू आजे इच्छले अंतरी, 60 सहस्र वर्षे तप करी, हिमगिरी पाटारी मज लागी.
ग्रंथकर्ते श्रीधर स्वामी सांगू लागले, राधेच्या पूर्ण अवतारामध्ये, पुनर्अवतारामध्ये, पहिल्या अवतारामध्ये ज्यावेळेस राम होते त्यावेळेस सांगितलं, मला काय करायचंय, माझी एक इच्छा आहे की तुमच्या मांडीवर मला बसायचं आहे, ही माझी एवढी इच्छा पूर्ण करा. त्यावेळेस त्या रामाने कृष्णानं सांगितलं, त्या राधेला सांगितलं, तू काय कर, जा तप कर, आणि तप केल्याच्या नंतर त्या गोकुळामध्ये राधा होऊन या ठिकाणी जन्माला ये, आणि त्या ठिकाणी आल्याच्या नंतर मी तुझं भाग्य किंवा स्वप्न या ठिकाणी पूर्ण करतो, माझ्या मांडीवर बसण्याचा अवतार मी या ठिकाणी तुला देतो.
पुढे मी धरीन कृष्ण अवतार, गोकुळी करीन लीला चरित्र, तू राधा होनी सत्वर प्रगटे मज व्रजाते.
आणि पुढचा अवतार कृष्णाचा होईल, मी गोकुळामध्ये यादव कुळामध्ये येईल आणि तू राधा म्हणून त्या ठिकाणी येतील आणि तुझं पूर्ण स्वप्न आहे, जी जी मनोगत आहे, जी इच्छा आहे तुझी, ही सगळी इच्छा मी तुला त्या कृष्ण अवतारामध्ये पूर्ण करेन.
येते मी तुझ वरीन, मग मी कंस वधासी जाईन. ये वेळेस तू गुप्त होऊन द्वारके येईन वेगेसी.
आणि कृष्णानं सांगितलं, त्या गोकुळामध्ये मी तुझी इच्छा पूर्ण करेन आणि गोकुळामधून काही दिवसानंतर मी काय करीन, मी द्वारकेला जाईन आणि द्वारकेला जाऊन कंसाला मारीन आणि कंसाला मारल्याच्या नंतर तू काही दिवसांना तप करून गपचूप या मथुरेच्या ठिकाणी तू ये, हे राधेला पहिल्या अवतारामध्ये सांगितलेले.
ऐसावर पावनी त्यावसरी, इंद्राने निर्धार तप करी.
प्रगटली गोकुळा भीतरी भोगिला मुरारी कुंजवनी.
आणि असं पहिल्या अवतारात सांगितलं, दुसऱ्या अवतारामध्ये या ठिकाणी कृष्ण अवतार घेतला. तिनं एवढं महान तप केलं आणि गोकुळामध्ये जन्म घेतला. आणि गोकुळामध्ये त्या कुंजवनामध्ये जे कृष्णासोबत इच्छा प्रकट करायचे त्या सगळ्या इच्छा प्रकट या राधे अवतारामध्ये या ठिकाणी कृष्णानं केल्या गेल्या.
मग मथुरेशी जाता ऋषिकेशी वियोगन सहावे राधेसी गुप्त होऊन हिमाचलासी मागोती तपासी ते गेली.
आणि कृष्ण मथुरेला गेला. इकडे राधेला सहन होईना गेलं, मी व्यक्ती आता कृष्ण वाचून कशी राहू, कृष्ण माझ्यापाशी नाही, कृष्ण कृष्ण म्हणून राधा वेडी झाली. म्हणून हिमाचलामध्ये या ठिकाणी राधेनं पुन्हा जाऊन या ठिकाणी तपश्चर्या केली आणि काही दिवसानंतर राधा मथुरेला गपचूप रूपामध्ये आली गेली.
मग ते दिव्य तप करून तेची आली द्वारकेला गुणी. श्रीकृष्ण राधेशी देखुनी आलिंगुनी अंकी बैसविली.
आणि हिमाचलामध्ये राधेनं तपश्चर्या केली. राध्या गपचूप या ठिकाणी द्वारकेमध्ये आली आणि राधेला कृष्णानं पाहिलं. कृष्णाच्या मनामध्ये अति आनंद झाला, अति हृदय कृष्णाचं भरून आलं या ठिकाणी.
अद्यापि द्वारकेसी जाण श्रोती पाहे जाऊन होते राधा कृष्ण पूजन सर्वजन देखती ते.
आणि या ठिकाणी राधा कृष्ण या दोघांची भेट झाली, या दोघांची आलिंगन झालं आणि मनामध्ये या दोघांचा आनंद झाला.
असो अर्धांगी राधा घेऊनी बैसला सता चक्रपाणी. येथे आली रुक्मिणी हरिचरण पहावया.
आणि श्रीधर स्वामींना सांगितलं की त्या कृष्णाच्या मांडीवर येऊन कोण ही राधा बसली आणि कृष्णाच्या दर्शनासाठी या ठिकाणी रुक्मिणी आली आणि रुक्मिणी आल्याच्या नंतर ऐकू पुढं.
जरी 16 सहस्र गोपिका सती सत्यभामादि सकळ युवती, परी त्याही येता रुक्मिणी सती न बैसती हरी अंकी.
युवती लांबणीच बाबा. आणि कृष्णाला एवढ्या पत्न्या होत्या, 16,108 बायका असल्या तरी ही ज्यावेळेस रुक्मिणी समोर येईल त्यावेळेस ह्या बाकीच्यानी लांब जायचं, जवळ कुणच यायचं नव्हतं. रुक्मिणीला पाहिलं की कृष्णापासून उठायचं आणि लांब जाऊन बसायचं, असं याचं सगळं कार्य चालू लागलेलं.
रुक्मिणी येताची सकळा उभ्या राहती गोप बाळा. सर्वा देखता चित कळा हरी अर्धांगी बैसत.
आणि या ठिकाणी बाकीच्या जे कृष्ण पत्न्या होत्या त्या सगळ्या जणी उठून उभा टाकल्या त्या रुक्मिणीला पाहिल्याबरोबर. पण ही राधा या ठिकाणी रुक्मिणी समोर आली तरी कृष्णाच्या मांडीवर उठली नाही, तशाला तशी कृष्णाच्या मांडीवर बसलेलीच होती.
सर्वा देखता बैसे रुक्मिणी परी, तीज देखत न बैसे कोणी. हे ज्ञान कळा पटराणी, हिची सरी कोणी न पावत.
आणि रुक्मिणी त्या महालामध्ये आल्याच्या नंतर कृष्णाच्या जवळ या ठिकाणी एकही पत्नी बसत नव्हती. ह्या रुक्मिणीला पाहिल्याच्या नंतर दूर जायच्या, पण या ठिकाणी सगळ्याच्या समोर या ठिकाणी काय रुक्मिणी त्या कृष्णाच्या जवळ बसायची, कृष्णाच्या सिंहासनावर बसत होती.
असो रुक्मिणी आली जो एकदा, तो हरीच्या अर्धांगी बैसली राधा. न धरी रुक्मिणीची मर्यादा, चढली क्रोध भूमी मती.
आणि ही रुक्मिणीनं समोर पाहिली कृष्णाच्या मांडीवर राधा बसलेली आहे आणि मी या ठिकाणी आले तरी ही राधा उठत नाही, ही बाई उठत नाही. प्रत्येक जण उठून रोज या ठिकाणी लांब जाते आणि आज माझ्यापेक्षा ही कृष्णाच्या जवळ एवढी कशी झाली, म्हणून या ठिकाणी रुक्मिणीला राग आला.
पुढील भविष्य जाणून तत्काळ रुक्मिणी गेली रुसोनी. दक्षिण दिंडीरवनी घेऊनी तप करीत बैसली.
आणि पुढचं जे कार्य आहे, पुढचं कार्य रुक्मिणीनं जाणून घेतलं, पुढचा अवतार रुक्मिणीने जाणून घेतला आणि जाणून घेऊन या ठिकाणी त्या दिंडीर वनाच्या ठिकाणी म्हणजे पंढरपूरच्या ठिकाणी रुक्मिणी या ठिकाणी निघण्याच्या तयार लागली.
दिंडीरवन तेची पंढरी भीमातिरी भीम करी तप करी. मज येते पाहावया येईल मुरारी, द्वारके होनी आन आपणची.
आणि त्या दिंडीर वनामध्ये रुक्मिणी आईसाहेब जाऊन बसल्या. त्यांना वाटू लागलं की इच्छा होत्या की मी इथं जरी बसले तरी कृष्णाला माझ्या वाचून या ठिकाणी करमणार नाही. माझा शोध घेत घेत या भीमातीरीच्या ठिकाणी निश्चित या ठिकाणी कृष्ण आल्याशिवाय राहणार नाही.
मग दिंडीरवनात भीम कन्या तप करीत, तो द्वारकेशी कृष्णनाथ काय करिता झाला.
आणि या दिंडी वनामध्ये रुक्मिणी आईसाहेब येऊन तप करीत बसल्या, पण इकडं द्वारकेमध्ये सगळा हा गोळ उठून गेला. रुक्मिणी नाही, रुक्मिणी नाही, सगळ्याची या ठिकाणी चिंता वाढली गेली.
रुक्मिणी जाता द्वारके होनी कळाहीन सकळ कामिनी. ते सर्व भाग्ये खानी गेली रुसोनी.
भीमा तटा.
आणि सगळ्या मथुरेमध्ये एकच आवाज झाला की या ठिकाणी रुक्मिणी रुसून गेली. कुठे गेली? त्या भीमाच्या ठिकाणी गेली, चंद्रभागेच्या ठिकाणी गेली. या ठिकाणी भीमातीरी या ठिकाणी रुक्मिणी गेली.
भीमातीरी एक वसला.
सगळा हळकोळ या ठिकाणी त्या मथुरेमध्ये उठला गेला.
मग रुक्मिणी कारण कृष्णनाथ सर्व उर्वी मंडळ शोधित तो गोकुळासी आला त्वरित थाळ वेस धरी तेव्हा.
आणि या ठिकाणी कृष्णानं शोधायला सुरू केलं, रुक्मिणी कुठे गेली कुठे गेली, फिरू लागला, शोधू लागला, शोधित शोधित त्या गोकुळाला या ठिकाणी आला गेला.
सवे गाई गोपाळ घेऊनी दक्षिण दिशे आला चक्रपाणी. शोधित वनी उपवनी ते रुक्मिणी सतीचित कळा.
आणि या ठिकाणी गोकुळामध्ये कृष्णानं जाऊन गाई गोपाळ सगळं सोबत घेतलं आणि रुक्मिणीला शोधित शोधित या ठिकाणी, शोधित शोधित या ठिकाणी तो या ठिकाणी निघालेले.
गोरक्षनाथा वेत्र करीतोसी दंड धरी पुतना नारी. शंख तो कमंडलू निर्धारी संन्यासी हरी झाला असे.
आणि कृष्णानं या ठिकाणी आपलं रूप बदललं, एका संन्यासाचं रूप घेतलं, हातामध्ये कमंडलू घेतला, भगवे कपडे अंगावर घातले आणि रुक्मिणीचा शोध केले. त्या ठिकाणीपर्यंत कृष्ण या ठिकाणी आला गेला.
श्रीवस्तांकित मनोहर मुकुट कुंडल मकराकार नीलजी भूत वर्ण श्रीधर बाळ दिगंबर झाला.
आणि कृष्णाची पहिली अवतार, डोक्यावर मुकुट असणारा, अंगावर सुंदर असले कपडे असणारे, हे सगळं अलंकाराचा त्याग केला आणि एक दिगंबर असणारा संन्यासाचं रूप घेऊन तो रुक्मिणीला शोधण्यासाठी त्या ठिकाणी आला गेला.
शोधित शोधित ऋषी केसी आला लोहदंड जासी. दिंडीर वन म्हणती त्यासी तेथे द्वारकावासी प्रवेशला.
आणि कृष्णानं शोधे शोधे थोडके थोडके रुक्मिणी आईसाहेबाला त्या दिंडीर वनाच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी रुक्मिणी तप करीत बसली होती, या ठिकाणी कृष्णाचं आगमन झालं गेलं.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम कृष्ण हरी.
दमाने फक्त दमाने. आता चुलना करायची चालू आहे. महाराज चला सिद्धेश्वर याला.
बरं.
सूर लागला नाही.
चोर लागला.
जेवण झालं. नून लागलं. डाळ खाली. डाळी सोडते. पकडा का मला? शिजू त्या लेकराला दाखवतो.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
एक राऊंड केलं नाही.
कृष्ण हरी. मागे टाकोनी गाई गोपाळ, त्या वनात प्रवेश घननीळ, तो तेथे बैसली वेताळ, तप करीत एकांती.
ग्रंथकर्ते जनार्दन स्वामी सांगू लागले या ठिकाणी कृष्णाला समजलं की या दिंडीर वनाच्या ठिकाणी रुक्मिणी आहे आणि रुक्मिणीला शोधण्यासाठी येऊ लागलेले. आणि समजल्याच्या नंतर ही गाई गोपाळ जे होते हे पाठीमागे टाकले आणि ज्या ठिकाणी रुक्मिणी तप करीत बसली होती या ठिकाणी कृष्ण येऊन पोहोचला.
आकांतरी धरोनी वेत, दोन्ही कटी ठेवोनी हस्त, रुक्मिणीचे वदन विलोकित, उभा राहिला तेथेची.
आणि रुक्मिणीच्या समोर उभा टाकून दोन्ही हात कमरेवर ठेवले. रुक्मिणीची भेट झाली, मनामध्ये आनंद झाला आणि रुक्मिणीचं रूप या ठिकाणी कृष्ण लहान या पणाने या ठिकाणी नाहू लागलेले.
म्हणे पद्मनेत्र कामिनी, का बैसलीस येथे येवोनी, मज न गमे तुझ वाचोनी, म्हणून धावोनी येथे आलो.
आणि कृष्णानं विचारलं, रुक्मिणी का इथे या ठिकाणी बसलीस, का एक तप करतीस या ठिकाणी? तू मला सोडून या ठिकाणी आलीस, मला तिकडं करमलं नाही, माझं मन रमलं नाही, म्हणून मी तुझ्या पाठीमागे या ठिकाणी इथपर्यंत तुला शोधित शोधित आलो गेलो.
म्हणे प्रिये तुझ वाचून मज युगा समान वाटे क्षण. मग रुक्मिणी बोले वचन, तू कोण आहेसी सांग पा.
आणि कृष्णानं सांगायला बोलायला सुरुवात केलं, प्रिये मला तुझ्या वाचून एक क्षण सुद्धा एका वर्षासारखा वाटतोय, मला तुला सोडून या ठिकाणी करमत नाही. असं नाना प्रकारच्या विचारल्याच्या नंतर रुक्मिणीनं विचार केला, बाबा तू कोण आहेस, कुठून आलास, इथं काय काम आहे, मला काय विचारतोस, असे नाना प्रकारचे प्रश्न कृष्णाला टाकू लागले गेले.
चोरटिया सारिका अकस्मात उभा टाकलासी या वनात, परांगणेसी बोलावया मात, का कारण तुझ असे.
रुक्मिणी बोलू लागले, एखाद्या चोरट्यासारखा आकाशातून पडल्यासारखा अचानक इथं माझ्या समोर येऊन उभा टाकलास आणि मला विचारतोस, प्रिये कुठून आलेस, कसे आलेस, मला सोडून आलेस, मला माझा जीव लागत नाही, कोण आहेस तू?
परनारीसी प्रिया मनसी, मजायसे वाटते मानसी, बहुतेक परद्वारी आहेसी बाळपणापासून.
आणि रुक्मिणीनं सांगायला सुरू केलं, ए बाबा मी तुझी कोण आहे? एखाद्या पर स्त्रीला आपली स्त्री म्हणतोस का काय? काय तुला बाळपणापासून हाच छंद आहे का काय? असे नाना प्रकारचं हिंसाळून रुक्मिणी त्या कृष्णाला बोलू लागली गेली.
ऐकोनी भीमकीचे वचन, हास्य करिता मधुसूदन, मग हृदयी लोटालिंगून केले समाधान प्रियेचे.
आणि हिळसावून रुक्मिणीनं बोलल्याच्या नंतर इकडे कृष्णाचं रूप दिगंबराचं होतं, एका तापसीचं रूप होतं, हे रूप टाकून दिलं, रुक्मिणीला आलिंगन दिलं. आलिंगन दिल्याबरोबर तिच्या लक्षात आलं की हा दिगंबर नाही, हा कृष्णच आहे आणि मला भेटण्यासाठी इथपर्यंत या ठिकाणी आलेला आहे. तिला या ठिकाणी समाधान झालं.
तो पुढे पुंडलिक भक्त माता पितयाची सेवा करीत, तेने तोषला जगन्नाथ, जाऊन तेथे उभा ठाके.
आणि या ठिकाणी रुक्मिणीचं भेट झाली, रुक्मिणीचं शांतवन केलं. शांतवन केल्याच्या नंतर पुढं काही क्षणावर या ठिकाणी ज्या ठिकाणी
पुंडलिकराया.
पुंडलिक होता, ज्या ठिकाणी पुंडलिक आई वडिलाची सेवा करू लागला, त्या ठिकाणी कृष्ण जाऊन पोहोचले.
हरी म्हणे धन्य धन्य पुंडलिका, वर मागे भक्त तिलका, येरे विट टाकली वैकुंठ नायका, बसावया कारणे.
आणि पुंडलिकाच्या समोर पांडुरंग जाऊन या ठिकाणी कृष्ण जाऊन उभा टाकला. कृष्णाला बोलू लागले त्या पुंडलिकाला, धन्य धन्य पुंडलिका, तुझी भक्ती थोर आहे आणि तुझ्या भक्तीला या ठिकाणी मी प्रसन्न होऊन या ठिकाणी तुझ्यापर्यंत मी आलो गेलो.
त्या विटेवरी पद जोडोनी, दोन्ही करकट ठेवोनी, उभा राहिला मोक्षदान पुंडलिकासी न्याहाळीता.
आणि धन्यता पुंडलिकाला दिल्याच्या नंतर पुंडलिकानं तिथं एक वीट घेतली आणि पाठीमागे हिबाळी त्या विटेवर उभा राहा म्हणल्याबरोबर कृष्ण त्या विटेवर जाऊन कमरेवर हात देऊन या ठिकाणी पुंडलिकाला बारकेनं या ठिकाणी न्यावं लागलेला आहे.
माता याची सेवा करोनी हरी समीपाला पुंडलिक मुनी, प्रेम लागला दृढ चरणी, मग मोक्षदानी बोलत.
आणि या ठिकाणी पुंडलिकाची सेवा पाहिली. पुंडलिक कुणाची सेवा? आई वडिलाची सेवा करू लागले अति मनानं प्रेमानं. आणि ही सेवा पाहून या ठिकाणी त्या भगवंताला कृष्णाला अति मनामध्ये आनंद झाला. आणि आनंद होऊन या ठिकाणी पुंडलिकाला काय बोलतोय तो,
पुंडलिकावर मागे क्षणे, येरू मने जैसा आहेसी चक्रपाणी, तैसा चिरकाळे स्थानी उभा राहे भगवंत.
आणि आणि भगवंतानं प्रसन्न होऊन पुंडलिकाला विचारलं, पुंडलिका तुला काय पाहिजे या ठिकाणी माग, जो वर हवं ते या ठिकाणी मी तुला देईन. त्यावेळेस पुंडलिकानं वर त्या कृष्णाला भगवंताला मागितला, माझा एकच इच्छा आहे, काय कर, ह्या आत्ता जसा उभा आहेस ना या ठिकाणी अशाला असा या ठिकाणी तू उभा टाक.
जे तुझ्या दर्शनासी येती ज्ञानहीन मूढमती, त्यासी दर्शन व्हावे मुक्ती, हेच विनंती माझी असे.
त्या पुंडलिकानं वरदान मागितलं, कृष्णा भगवंता आता जर मला द्यायचंय ना तर आता उभा आहेस असाच इथं उभा टाक, पण निवांत उभा टाक. आता इथून आता कुठं जायचं नाही आणि इथं कुणीही भक्त येऊ त्या भक्ताचं तुझ्यापासून कल्याण झालं पाहिजे, तुझं त्याला दर्शन झालं पाहिजे, हीच माझी इच्छा आहे. जर द्यायचंय तर मला या ठिकाणी तू हे दे.
आणि या क्षेत्राचे नाम पंढरी नगर, दक्षिण द्वारका नाम साचार, रुक्मिणी सहित तू सर्वेश्वर, राहे स्थिर येथेची.
आणि पुंडलिकानं सांगितलं, ह्या ठिकाणाचं नाव पहिलं दिंडीर वन होतं, पण इथून पुढे हे पंढरीनगर नाव बदल, या ठिकाणी तुझं नाव कृष्ण जे होतं हे पांडुरंग नावानं इथून त्या ठिकाणी चाल, असं त्या ठिकाणी पुंडलिकानं सांगितलं गेलं.
विठ्ठल नामा विधान चालवावे आता येतो, मज कोठे न जावे सोडून, कृपाळुवा सर्वेक्षा.
पुंडलिकानं सांगितलं, ह्या पंढरपुरामध्ये या ठिकाणी विठ्ठल नाव इथून पुढं सांगायचं, इथून पुढं चालवायचं आणि इथून आता हलायचं नाही, इथून पुढं कुठेही जायचं नाही. माझी एवढी विनंती किंवा माझं एवढं मागणं आहे.
म्हणून दक्षिण द्वारका पंढरी जे विख्यात भूमंडळावरी, सकळ द्वारकेची संपदा मुरारी, आणि तेव्हा ये पंढरी ये.
आणि या ठिकाणी ह्या दक्षिण दिशेच्या पंढरपूरच्या ठिकाणी या ठिकाणी तो विठ्ठल नावानं कृष्ण उभा राहिला गेला. जशी या ठिकाणी द्वारकेमध्ये जे संपत्ती होती, जे सुंदर लोक होतं, हे एवढ्याला एवढं इथं सुंदर लोक या ठिकाणी आणलं गेलं.
हा भीमा तीर विहारी दिगंबर आदि पुरुष परात्पर आनंद संप्रदाय तोर तेथून या वाढला.
आणि या ठिकाणी असेल असे कृष्ण इथपर्यंत आले गेले. आल्याच्या नंतर इथं पण त्या पुंडलिकानं कृष्णाला उभा टाकण्याला सांगितलं आणि इथून पुढे या ठिकाणी काय झाला, सगळा आनंद, सगळे भक्त, सगळा नामाचा गजर, सगळा आनंदी आनंद चालू झाला पंढरपुरात.
मूळ गुरु आदि नारायण प्रथम शिष्य चतुरानन आपुले जे गुरु ज्ञान ठेविले पूर्ण त्यापाशी.
आणि मूळ गुरु कोण आहे तर नारायण आहे. आणि ह्या नारायणाच्या ठिकाणी हे सर्व सुख आहे. आणि श्रीधर स्वामीने या ठिकाणी जे ग्रंथ लिहिला ना, याच ठिकाणी या पंढरपुराच्या ठिकाणी लिहिला गेला.
तेची ब्रह्मवंते निज ज्ञान आत्रिसी दिदले प्रती करून त्याचे पोटी परब्रह्म पूर्ण दत्तात्रेय अवतरला.
आणि हे अत्री ऋषीचं ज्ञान या ठिकाणी, त्याचा पुढचा अवतार या ठिकाणी दत्तात्रेय, हे सगळं कार्य या पंढरपुरातून इथून या ठिकाणी झालं गेलं.
अवतार उदंड होऊन गेले परी दत्तात्रय रूप आहे संचले आत्रीचे ज्ञान ठेविले दत्तात्रय सर्व ते वेळा.
आणि असं या ठिकाणी पुढे अवतार या ठिकाणी कुणाचा दत्तात्रेयचा या ठिकाणी झाला. अत्री या ऋषीच्या ज्ञानाच्या सहसामध्ये एकाच ठिकाणी या ठिकाणी या दोघांची भेट झाली आणि दत्तात्रेय नाव सुद्धा या ठिकाणी.
त्या दत्तात्रयापासून सदानंदी बिबले ज्ञान तेची रामानंद ठसावून परिपूर्ण पसरले.
आणि त्या दत्तात्रेयपासून या ठिकाणी काय झालं, सगळ्या जगाची या ठिकाणी काय झाली सुख संपत्ती परमार्थ वाढण्याचं कारण या ठिकाणी सुरू झालं आणि सगळा संप्रदाय या ठिकाणी वाढला गेला.
तेथून अमलानंद यतीश्वर जो गंभीरपणे जैसा सागर तेथून ज्ञान समग्र ब्रह्मानंद अवतरले.
आणि हे ज्ञानाचा सागर जे हे ज्ञान जे आहे समुद्रासारखं एक भरलेलं आहे, असा परमार्थ या ठिकाणी त्या पंढरपूरच्या ठिकाणी या ठिकाणी सगळ्या संप्रदायाची सुरुवात किंवा वाढता या ठिकाणी झाली गेली.
तेथून सदानंद मुनी ज्याची समाधी आहे कल्याणी तेथून पूर्णानंद पूर्णपणे अवतरला यतिराज. तेथून तत्वता जो श्रीधराक्ष द्वितीयाचा पिता, तो दत्तात्रेयची मागुता अवतरला सहज स्थिती. तेथोनी ब्रह्मानंद सद्गुरु, जो ज्ञानाचा महामेरू, श्रीधर वरद निर्विकारू, भीमा तीर विलासी जो. शालिवाहन शके 1620, चित्रभानु नाम सर्वत्र रास, शुद्ध द्वितीया मार्गशीर्ष मास.